नमस्कार, वर्षाज किचन मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज बनवतोय आपण या सीझनमधील गोड पदार्थ, तो घरातील प्रत्येकांना आवडणारा, तो म्हणजे गाजरचा हलवा. हा हलवा एवढ्या चविष्ट आणि स्वादिष्ट झालेला आहे. यामध्ये आपण कुठल्याच प्रकारचा मावा किंवा मिल्क पावडर न अगदी साध्या सोप्या पद्धतीत बनवलेला आहे. तर तो कसा बनवला तर बघूया. तर इथे मी गाजर हे सर्वप्रथम स्वच्छ धुतलेले आहे, वरची साल काढून घेतलेली आहे आणि अशा मोठ्या किसणीने इथे किसून घेतलेला आहे. गाजरचा हलवा बनवत असताना किसणीनेच किसून घ्या, म्हणजे याची चव खूप छान येते. तर हा गाजरचा हलवा कपाने जर मोजून घेतला तर इथे 3 कप भरतोय. म्हणजे असं मोजून जर घेतलं आपण तर आपल्याला प्रमाण कळतं की यामध्ये कितपत काय घालायचं आहे. आता सुरुवातीला इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता यामध्ये फक्त मी 1 चम्मच तूप घालते. तर इथे आपण तुपाचा खूप कमी प्रमाणात वापर करणार आहोत. तर इथे मी कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये 1 चम्मच तूप घातलं. आता किसलेलं संपूर्ण गाजर मी यामध्ये घालतेय आणि 2 ते 3 मिनिट मी हे गाजर असं तुपामध्ये परतून घेते. गॅस हा मध्यम ठेवलेला आहे. आता आपण यामध्ये दूध घालूया. ते इथे 3 कप गाजरचा किस होता म्हणून यामध्ये मी 2 कप दूध घालते. आता दूध हे मी अगोदरच उकळून घेतलेलं होतं. तर इथे आपण 2 कप दूध घालूया. दूध घातल्यानंतर परत हे आपल्याला छान असे एकजीव करून घ्यायचं आहे आणि आता दूध आटेपर्यंत हे आपल्याला असं गाजरचं किस शिजू द्यायचं आहे. इथे गॅस मी मध्यम ठेवलेला आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं नाही, झाकण न ठेवता हे दूध आपल्याला इथे आटून घ्यायचं आहे. तर इथे मला 10 ते 15 मिनिटं लागले आणि 10 ते 15 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता दूध हे आपलं आटलेलं आहे. आता यामध्ये आपण साखर घालूया. तर इथे मी 1 कप साखर घेते. जर तुम्हाला गोड आवडत असेल तर तुम्ही यापेक्षा वाढवू शकता किंवा मग गोड कमी हवं असेल तर यापेक्षा थोडंसं कमी गोड घालू शकता. तर इथे मी 1 कप साखर घालतेय. साखर घातल्यानंतर याला आता थोडंसं हे मिश्रण पातळ होईल. आता हे सुद्धा आपल्याला एक 10 मिनिट शिजू द्यायचं आहे. एक 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मिश्रण हे आपलं आता घट्ट झालेलं आहे. आता यामध्ये आपण एक सिक्रेट पदार्थ घालणार आहोत, ती म्हणजे दुधावरची साय. दुधावरची साय मी इथे अर्धा वाटी घेतलेली आहे. आता ही साय छान अशी आपल्याला फेटून घ्यायची आणि फेटून घेतलेली साय आता आपण यामध्ये घालणार आहोत. अशी साय घातल्याने गाजरच्या हलव्याला छान माव्यासारखी चव येते आणि चवीला खरंच खूप छान लागतो. तुम्ही या ठिकाणी 2 चम्मच मिल्क पावडरसुद्धा घालू शकतात. साय घातल्यानंतर परत मी हे संपूर्ण साहित्य एकजीव करून घेतलं. थोडीशी यामध्ये मी वेलची पूड घातली. परत हे संपूर्ण साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आणि 1 ते 2 मिनिट हे मी परत मध्यम गॅसवर घट्ट करून घेते. आपण गाजरचा हलवा हा किसून केलेला आहे, त्यामुळे याला खरंच खूप छान अशी पारंपरिक पद्धतीची चव येते. तर इथे 2 मिनिट झालेले आहे, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने इथे आपल्याला गाजरचा हलवा तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण काही ड्रायफ्रूट घालूया. तर इथे मी 1 चम्मच साजूक तूप गरम करून घेतलेला आहे. आता यामध्ये मी काजूचे काही काप घालतेय. त्यानंतर मी मनुका इथे घेतलेले आहेत ते घालतेय आणि त्यानंतर इथे मी काही ड्रायफ्रूटचे काप बनवून घेतलेले आहे. यामध्ये काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप आहे, हे सुद्धा मी यामध्ये घालते. आता ह्या संपूर्ण काप आपल्याला ह्या गरम तुपामध्ये परतून घ्यायचे आहे. परतून झाल्यावर हे संपूर्ण ड्रायफ्रूट आता आपण ह्या गाजरच्या हलव्यामध्ये घालणार आहोत अशा पद्धतीने.
तर तुम्ही ड्रायफ्रूट तुमच्या आवडीनुसार यामध्ये घालू शकतात. ड्रायफ्रूट टाकल्यानंतर परत हे आपल्याला संपूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मस्त असा चवदार इथे आपला गाजरचा हलवा तयार होतो. तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि स्वादिष्ट इथे गाजरचा हलवा दिसतोय, बघूनच तोंडाला पाणी सुटते. तर अशा पद्धतीने तुम्ही गाजरचा हलवा एकदा नक्की करून बघा, चवीला खरंच खूप छान लागतो. यामध्ये आपण कुठलेच काहीच महागडं साहित्य न घालता अगदी घरच्या साहित्यामध्ये एवढा सुंदर स्वादिष्ट हलवा बनवलेला आहे. अशी गाजर ही सीझननुसारच येत असतात आणि अशा सीझनमध्ये एकदा तरी अशा प्रकारचा स्वादिष्ट हलवा एकदा नक्की बनवून बघा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा, लाईक शेअर करा आणि वर्षाज किचन मराठीला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि साईडला असलेलं बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. चला आजची किचन टिप बघूया. मिक्सर जार एकदम स्वच्छ करण्यासाठी जारमध्ये थोडंसं लिक्विड सोप, थोडासा बेकिंग सोडा आणि थोडंसं कोमट पाणी घालून मिक्सर फिरवून घ्या आणि नंतर धुवून घ्या. जार एकदम स्वच्छ होईल. तर चला भेटू अशा एका छान रेसिपीमध्ये आणि किचन टिपमध्ये. तोपर्यंत बाय.